नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
बघू प्रशासन केव्हा जागं होतं. इथं झोपलेला गेल्या पाच वर्षापासून प्रशासन ते उठायचं नाव घेत नाही. मुख्य सुविधा राहिल्याच बाजूला आणि फक्त सुशोभीकरणाची कामं नवी मुंबई पालिका प्रशासन करते. फक्त पैसे जिथनं निर्माण होतील ते उत्पन्न होतील ह्याचंच फक्त काळजी घेते. मुख्य कुठल्याही सुविधांकडे त्यांचं लक्ष नाही.
झोपी गेलेल्या नवी मुंबई महानगरपालिका प्रशासनात जाग आणण्याकरिता Republican Party of India Gavai गटाचे नवी मुंबई उपाध्यक्ष ऋषभ मोकल नवी मुंबई महापालिका मुख्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. नवी मुंबईतील वाढत्या अनधिकृत बांधकामांना आळा घालून त्यावर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर या अनधिकृत बांधकामांना पाठीशी घालणाऱ्या नवी मुंबई महापालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी या मागणीकरिता ऋषभ मोकल यांनी सुरू केलेल्या उपोषणाला आरपीआयचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष आकाश अवधुते यांनी पाठिंबा देत या उपोषणास सहभागी झाले आहेत.
जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आम्ही मागील बऱ्याच दिवसापासून नवी मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत येत असलेल्या ठिकाणी जे अनधिकृत बांधकाम चालू आहे, जे अतिक्रमण चालू आहे त्याच्याविरुद्ध लेखी तक्रारी देतोय. उपायुक्त साहेबांची भेट घेण्याचा प्रयत्न करतोय, तरी ते कुठल्याही प्रकारची भूमिका स्वतःची स्पष्ट करत नाही आहेत. आम्ही मागील बऱ्याच दिवसापासून त्यांना सांगतोय की आता जे अतिक्रमण अनधिकृत बांधकाम चालू आहे त्याच्यावर आळा घाला, त्याच्यावर काहीतरी कारवाई करा. पण बिल्डिंगचे काम सुरू असताना आम्ही कारवाई करायचे तक्रारी करतोय, तर ते बिल्डिंगचे काम संपून लोक राहायला जात आहेत. गोरगरीब जनता त्या अनधिकृत बिल्डिंगच्या मागे फसून दहा पंधरा लाख रुपये इन्व्हेस्ट करून ते लोक तिथं राहायला जातात. त्यांची मोठी फसवणूक होत असताना देखील प पालिका प्रशासन कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही आहे. उलट आम्हाला सांगतंय की तुम्हाला काय पाहिजे तर बोला, आम्ही करून देऊ. हे अशा प्रकारचं भ्रष्ट वातावरण नवी मुंबई महानगरपालिकेत निर्माण झालेलं आहे आणि पालिका आयुक्त त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहेत. आज उच्च न्यायालयाने पण त्यांना अनधिकृत बांधकामाची यादी पब्लिश करण्यास सांगितलेली आहे, पण त्यांचाही त्यांना मान पडत नाही. ते कुठल्याही प्रकारची कारवाई करण्याच्या भूमिकेत नाही आहेत. त्यापूर्वी आम्ही सत्तावीस दोनला उपोषण करणार होतो, त्यावेळी माननीय सहाय्यक आयुक्त डॉक्टर अजय गर्दे यांची भेट झाली. त्यांनी आम्हाला तोंडी आश्वासन दिलं की आम्ही पंधरा दिवसात सर्व तक्रारीवर तुमच्या कारवाई करू. पण आज तागायत त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. एवढं कुठल्याही प्रकारचे साईट व्हिजिट होऊन त्याच्यावर कुठलाही त्यांच्याकडे रिपोर्ट सध्या अवेलेबल नाही आहे. म्हणजे याचा अर्थ हा आहे की अनधिकृत बांधकाम जे आता नवी मुंबई शहरात होत आहे त्याचे मुख्य सूत्रधार जे आहेत ते नवी मुंबई पालिका प्रशासन आहे. त्याच्या व्यतिरिक्त कोणीही याचा सूत्रधार नाही आहे. त्यांना सगळ्या गोष्टी सगळी माहिती असून देखील ते कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यास आज तयार नाही आहेत. त्याच्यामुळे आज आम्ही लोकशाही मार्गाने काल आचारसंहिता आपल्या नवी मुंबई शहरात लागू झालेली आहे, त्याचं आम्ही पूर्णपणे पालन करून आज आम्ही उपोषणासाठी लोकशाही मार्गाने बसलेलो आहोत. आमच्या मुख्य मागण्या याच आहेत की जे पण भ्रष्टाचार भ्रष्टाचार भ्रष्टाचारी अधिकारी यात असतील त्यांची विभागीय चौकशी करावी आणि त्यांच्यावर नागरिक हक्क नागरिक सेवा शिस्त व अपील एकोणीसशे एको एकोणऐंशी प्रमाणे कारवाई करावी. एक दुसरं, जेवढे अनधिकृत बांधकाम व अतिक्रमण आहे त्याच्याबद्दल M R T P nineteen sixty six प्रमाणे कारवाई करण्यात यावी. हे आमच्या मुख्य मागण्या आहेत. आता बघू प्रशासन केव्हा जागा होतं. एक तर झोपलेला गेल्या पाच वर्षापासून प्रशासन, ते उठायचं नाव घेत नाही. मुख्य सुविधा राहिल्यात बाजूला आणि फक्त सुशोभीकरणाची कामं नवी मुंबई पालिका प्रशासन करते. फक्त पैसे जिथनं निर्माण होतील ते उत्पन्न होतील ह्याचंच फक्त काळजी घेते. मुख्य कुठल्याही सुविधांकडे त्यांचं लक्ष नाही. बोनसारीसारखे गाव आहे तिथं आज पाण्याच्या टाक्या पोचलेल्या नाहीत. आज तिथं पाण्याची सेवा नाही कुठल्या प्रकारची. प्रॉपर्टी टॅक्ससाठी तुम्ही सुविधा करून पैसे गोळा करताय, पण त्यांच्या सुविधांचं काय? जे सुविधा तुम्ही द्यायचं आश्वासन दिलेलं आहे. आमच्यासारख्या नागरिकांना जर उपोषण करायची वेळ येते कारवाई करण्यासाठी, मूळतः ही कामं ह्यांचीच आहेत, तरी हे करत नाहीत. आम्ही त्यासाठी त्यांच्या मागं लागतोय, तरी ते आमचं ऐकत नाहीत. आज नवी मुंबईच्या जनतेसाठी कोणी वाली उरलेलं नाही आहे. एकतर लेजिस्लेटिव्ह बॉडी नाही आहे आपल्याकडे आणि जी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बॉडी आहे ती अशा प्रकारे वागणूक करत आहे.
अ, माझं म्हणणं एवढंच आहे की जे अनधिकृत बांधकामं चालू आहेत त्याच्यामुळे कसं झालं आहे, आता पंधरा वर्ष पहिले जे पाण्याच्या टाक्या बांधल्या आहेत ते पंचवीस हजार लिटरच्या आहेत, त्याची काहीतरी लिमिट आहे. पण आत्ता जे अनधिकृत बांधकाम वाढले त्याच्यामुळं पाणी हे अ, नागरिकांना कमी आणि कमी दाबात भेटत आहे. त्याच्यामुळे त्यांना पाणी घेण्यासाठी कमीत कमी एक दोन किलोमीटर जायला लागत आहे. त्याचे व्हिडिओ फुटेज सर्व माझ्याकडे आहेत आणि मी वारंवार त्याची तक्रार करून अ, पालिका कोपरखैरणे ही विभाग सहाय्यक आयुक्त त्यांना सांगून सुद्धा ते कारवाई करत नाही. वरतून सांगतात तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. आम्ही सांगितलं आम्हाला कुठलीही अपेक्षा नाही, काही नाही, तुम्ही फक्त कारवाई करा. तर ते कारवाई करत नाही. वरतून ते सांगतात की आम्हाला उपायुक्तांनी आदेश दिलेत की तुम्ही कुठलीही तिथे कारवाई करू नका. मला असं तोंडी सांगितलं गेलेलं आहे त्यांच्याकडून. तर मी त्या डेटे साहेबांना भेटायचे प्रयत्न दोन महिन्यापासून करत आहे, तरी ते आम्हाला कुठलाही टाईम देत नाही आणि आम्हाला भेटत नाही, आमचे फोनही उचलत नाही. आणि त्यांना असिस्टंट त्यांच्या पी एना फोन केला की ते अ, ते सांगतात बारा वाजता फोन करा, दुपारी अर्ध्या तासांनी फोन करा, तीन वाजता करा. आणि आम्ही फोन केल्यावर ते आम्हाला सांगतात की ते निघून गेले. मग आम्हाला अ, उपायुक्त टाईमच देत नाहीत. म्हणून हे सर्व भोंगल कारभार चालू आहे, त्याच्या विरोधात आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.